मित्रो नमस्कार. या पृथ्वी तलावरची मधमाशी हा एक खूप अविभाज्य घटक आहे, खूप महत्त्वाचा तो प्राणी आहे मित्रांनो. आपल्याला बऱ्याचदा शेतकरी असो किंवा उच्चवर्गीय, मध्यमवर्गीय सगळ्या स्तरातला बऱ्यापैकी लोकांना मधमाशीचं महत्त्व लक्षातच येत नाही मित्रांनो. तिचा केवळ मध खाणं महत्त्वाचं, पण निसर्गातला खूप महत्त्वाचा भाग आहे ती.
बरोबर आहे.
या सगळ्या संदर्भात आपण आणि त्यातून होणारी रोजगार निर्मिती या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. तिची जीवन प्रक्रिया आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सर आहे. सर नमस्कार.
नमस्ते सर, मी प्रशांत गावडे.
सर आपलं नाव काय म्हणला?
सगळ्यात अगोदर आपलं welcome आहे ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्र बारामतीच्या मधमाशी पालन विभागामध्ये.
Thank you sir. मला सांगा, ही कोणत्या ब्रीडची मधमाशी आहे?
सर, ही ॲपिस मेलिफेरा जातीची मधमाशी आहे.
बर,
सगळ्यात अगोदर सांगतो की मधमाशी म्हणलं की लोकांना फक्त डोळ्यासमोर मव्हाचं पोळं येतं.
बरोबर.
लोक कुठंतरी नारळाच्या शेंड्या घेणार किंवा मफलर तोंडाला बांधणार आणि ते अनैसर्गिक पद्धतीनं ती पोळं जाळून टाकणार.
हत्याच करणार तिची. हा हा
तर मधमाशी नक्की आपल्याला किती महत्वाची आहे?
हा.
थोर शास्त्रज्ञ होऊन गेले अल्बर्ट आईन्स्टाईन, त्यांनी असं सांगितलं की मधमाशी जर नाहीशी झाली तर चार ते पाच वर्षानंतर संपूर्ण मानव समाज संपुष्टात येईल. म्हणजे हे जगातले जे काही अन्न पदार्थ तयार होतात त्याच्यातला एक तृतीयांश भाग हा सगळा मधमाशीनं परागीभवन केलेला आहे.
त्याचं का हो असं का पण?
मधमाशी जर नसेल तर परागीभवन होऊ शकत नाही. म्हणजे फुलांचं फळांमध्ये जे रूपांतर होतं त्यासाठी मधमाशी हा महत्वाचा घटक आहे आणि तो आपल्याला संवर्धन किंवा त्याचं जतन करणं आपल्याला कामच आहे.
हम्म हम्म.
तर लोक <clears throat> जे आज अनैसर्गिक पद्धतीनं मृत्यू करतात मधमाशांचा, तर त्यांना माहितच नाही की मधमाशीचा आपल्याला फायदा काय आहे. मधमाशीपासून फक्त मधच मिळतो का बाकीचे पण काय पदार्थ आहेत?
काय काय मिळतं बाकीचे पदार्थ?
मधमाशीपासून सगळ्यात महत्वाचं की मध आपल्याला मिळतो.
बरोबर.
मधाचा उपयोग आपल्याला वजन कमी करायचं असेल, वजन वाढवायचं असेल त्यामध्ये होतो. कापलं, खरचटलं, भाजलं त्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज आहेत.
मध लावायचा तिथे.
<clears throat> हो, त्या ठिकाणी आपण मध लावू शकतो.
बर.
दुसरी गोष्ट अशी की प्राचीन काळामध्ये ज्यावेळेस युद्ध व्हायचे त्या टायमिंगला आता ज्या आपण काय हायड्रोजन पेरॉक्साईड सारखे केमिकल वापरतो त्यावेळेस नव्हते.
हा,
तर मनुका वनस्पती जी आहे, जे स्वित्झर्लंड किंवा आसामच्या साईडला आपल्याला चहाच्या वनस्पतीतली एक स्पेसिस आहे, तर त्याचा मध आज पण तो जवळपास तीस ते पस्तीस हजार रुपये किलो तेवढी किंमत आहे.
मनुका.
त्या मधाचा उपयोग की जखम साफ करण्यासाठी वगैरे प्राचीन काळामध्ये यूज करत होते.
काय वैशिष्ट्य आहे त्याचं?
आणि आता पण आपण तो मध डेली जर खाल्ला तर आपल्याला रोगराई कमी होते.
कमी
म्हणजे जेवढ्या वनस्पतीपासून वेगवेगळ्या वनस्पतीपासून जसा आपल्याला मध मिळतो त्याच्यानुसार त्याचे गुणधर्म, कलर आणि त्याची चव असते. जसं आता तुम्ही मोहरीचा जर मध बघितला तर तो घट्ट बसतो, आळून बसतो. त्याचा मानवी जीवनामध्ये उपयोग काय, तर शाईन, ग्लेझिंग, कॉस्मेटिक मध्ये आपण तो खाऊ शकतो. वव्याच्या वनस्पतीपासून मिळलेला मध हा डायजेशनसाठी आपल्याला उपयोगाला येतो.
तुळशीपासून मिळालेल्या मधाचा.
आता काय असतं की जशा आपल्याला वनस्पती आहेत त्याच्यानुसार वेगवेगळे गुणधर्म आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये मग आकाशिया येतं, खैराचं झाड येतं, त्याच्यानंतर तुमचा निलगिरी येतो, जांभळ येतो, स्ट्रॉबेरी येतो, चिंच येतो, बाबळ येतो, अशा वेगवेगळ्या वनस्पतीचा मध आपल्याला मिळतो. ह्या मधाची किंमत तीनशे रुपयापासून तीस हजार रुपये किलोपर्यंत आहे सर. दुसरी गोष्ट, मधानंतर ना आपल्याला मेण मिळतं. आता ह्याच मधाचं जर आपल्याला सांगायचं झालं तर मधमाशीला दोन ते अडीच लाख फुलांवरती ज्यावेळेस व्हिजिट करावी लागते त्यावेळेस फक्त एक किलो मध तयार होतो. आपण कुठलाही विचार करत नाही, एक पावशेर किंवा अर्धा किलो मधासाठी पूर्ण ते पोळं डिस्ट्रॉय करतो. तर ह्या मधाला आज बाजारपेठेमध्ये जी काही किंमत आहे ह्याचे गुणधर्म पण तसे आहेत आणि तो आपण डेली कंझ्युम केला पाहिजे. इंडियन जर रेशो आपण बघितला तर भारतीय माणूस हा तीस ग्रॅम पण मध डेली खात नाही. हेच युरोपियन कंट्रीजमध्ये जवळपास डेली पन्नास ते साठ ग्रॅम मध ह्यांचा नाश्त्यामध्ये, ब्रेकफास्टमध्ये खाल्ला जातो.
खाल्ला जातो. मला सांगा, ही कोणती ब्रीड म्हणाला पुन्हा एकदा सांगा.
हा, ॲपिस मेलिफेरा हिला मराठीमध्ये युरोपियन बी किंवा विदेशी मधमाशी असं म्हणलं जातं.
बरं, ही हिचं म्हणजे कोणता म्हणजे कोणती फुलं जास्त आवडतात किंवा कशाचं काय घेते असं काय आहे काही?
आता कसं आहे सर की मधमाशीच्या पाळण्यामध्ये दोन महत्वाच्या जाती आहेत आता कमर्शियली इंडियासाठी.
बर. हां हां बरोबर बरोबर
ॲपिस सिराना इंडिका जिला सातेरी मधमाशी असं मराठीमध्ये म्हणतात, आणि दुसरी जी आहे ॲपिस मेलिफेरा हिला विदेशी मधमाशी म्हणतात.
बरोबर. जरा हे आपल्याला हां
सातेरी म सातेरी मधमाशीचं पालन हे जास्त करून आपल्याला डोंगराळ भागामध्ये करायचं असतं.
बरोबर.
जे काही सह्याद्री पर्वतरांग आहे तर त्या मधमाशीचा नॅचरल गुणधर्मच आहे की तिला पर्वतरांगेमध्ये तिला काम करायला आवडतं, जे हिली एरिया आहे तो.
हां
आणि ह्या मधमाशीचं वैशिष्ट्य असं की जे पठारी प्रदेश आहे आपला सपाट भाग, ह्याच्यामध्ये ह्या मधमाशीचं आपण पालन करायचं असतं.
ह ह
ह्याचं दुसरं वैशिष्ट्य असं की जगामध्ये जर तुम्ही बघितलं तर जेवढे काही पदार्थ आपल्याला मधमाशीपासून मिळतात त्याच्यातले सगळे पदार्थ बऱ्यापैकी ऐंशी टक्के पदार्थ ॲपिस मेलिफेरा ह्याच मधमाशीपासून मिळतात.
ओके, जरा ओपन करून दाखवा. कॅमेरामॅन थोडंसं पुढे घ्या, चावणार नाही ना मला?
या सर, नाही,
मला त्याची एक भीती आहे.
हे डेमॉन्स्ट्रेशनची पेटी आहे सर आपली काचेची.
बर बर. त्याला पाठीमागून
हे डेमॉन्स्ट्रेशनची असल्यामुळे फक्त आपण ह्याच्यात आमचं जे आता प्रदर्शन चालू आहे त्याच्यामध्ये हे फक्त डेमॉन्स्ट्रेशनसाठी पेटी ठेवलेली आहे.
त्याला फक्त थोड्याच मधमाशा.
ह्या सर्व ज्या आपल्याला दिसत आहेत त्या सगळ्या कामकरी मधमाशा आहेत.
हां हां
हिला वर्कर्स माशा असं म्हणतात.
हां
रिअल जे पेटी असते आपली कमर्शियलीसाठी तर त्याच्यामध्ये दहा पोळे असे असतात.
बर बर बर
त्या दहा पोळ्यात मिळून एकच राणी माशी असते.
बर
राणी माशीचं काम असतं अंडी टाकणं.
बर बर
दररोज तीनशे पासून तीन हजार अंडी राणी माशी डेली लेईंग करत असते आणि तेवढ्याच मधमाशा एकवीस दिवसानंतर कामकरी म्हणून जन्माला येतात.
बर बर. आता मला सांगा,
आता हे बघा, इथं तुम्हाला राणी माशी बघायला मिळेल.
कुठे राणी माशी?
हे बघा, ही आकाराने तुम्हाला थोडीशी मोठी आणि लांब अशा प्रकारची दिसेल आणि ही एकटीच हा फलित असते, एकटीच फलित असते ही राणी माशी.
हा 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 पुढे घे कॅमेरामॅन, थोडं पुढे या. ही राणी माशी हे बघा, तिला जरा थोडं हा हा
बोट लावून नका, तिला सगळे प्रोटेक्शन करत आहेत.
इतका रुबाब आहे तिचा.
हा, ही हिचं आयुष्य जवळपास तीन वर्षापर्यंत असतं.
<laughs> त्या राणी माशी आणि बाकी सगळ्यांचं मित्रांनो ती जी हो का हे जी दिसते ना ती बॉडी दिसते पाठीमागून ती ती राणी माशी आहे.
हा, बाकी सगळ्या
बऱ्याचदा आपल्या लक्षात येत नाही. बर हा हा
राणीमाशीचं वैशिष्ट्य असं, मी जो तुम्हाला सांगितलं की मधानंतर जो दुसरा आपल्याला पदार्थ मिळतो ज्याला रॉयल जेली असं म्हणतात, त्या रॉयल जेलीचं सेवन ही राणी माशी लेईंग म्हणजे आळी अवस्थेपासून ते मृत्यू होईपर्यंत डेली करत असते.
हा बर हा हा
आज त्या रॉयल जेलीचा बाजारपेठेमध्ये जरी तुम्ही विचार केला तरी सत्तर हजार रुपये किलो एवढी त्याची किंमत आहे.
हा बर किंमत आहे. राणी माशीचा रुबाब केवढा आहे, सगळ्या तिला प्रोटेक्ट करत असत.
हो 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 राणी माशी तिचं राजाचंच एक काम आहे.
राजाचं काम आहे,
जसं राजा एकच असतो, प्रजा त्यांचं सगळं ऐकत असते, तसं राणी माशीचं काम आहे की त्यांना ऑर्डर सांगणं, कुठल्या गोष्टी काय करायच्या त्या.
काम करते. हा हा
ही आहे रिअल पेटी.
रिअल पेटी आहे. मला दाखवा दाखवा.
हा आता हा आता हे ह्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे की आता हे फक्त डेमॉन्स्ट्रेशनसाठी.
बर म्हणजे हे बर ठीक
हा, तर ह्याच्यामध्ये हा आता सध्या फक्त काय प्रदर्शनामध्ये आमच्या भरपूर लोक व्हिजिट करतात.
ठेवलेलं. आता माशा कुठ आता माशा कुठे आहेत?
आता ह्या सगळ्या ज्या पेट्या आहेत ना आपल्या, ह्या पॉलिन म्हणजे एक मायग्रेट केलेल्या आहेत, आपण दुसऱ्या जागेवरती शिफ्ट केलेल्या आहेत. ह्या फक्त डेमॉन्स्ट्रेशनसाठी ॲपिरी युनिट आपलं दिसावं म्हणून हे ठेवलेलं आहे आपण, कारण केमिकल पेस्टिसाइड वगैरे शेजारी मारले जातात, त्यामुळे आपल्या मधमाशांना त्रास होऊ शकतो.
बर बर ठीक. अच्छा ठेव. हा बर बर हरकत नाही हरकत नाही.
दुसरी गोष्ट, प्रदर्शनामध्ये लाखोंच्या संख्येमध्ये दररोज लोक व्हिजिट करतात, त्यांना कुठल्याही गोष्टीची अडचण होऊ नये म्हणून आपण प्रदर्शनाच्या टायमिंगला सगळ्या पेट्या आपण बाहेर ठेवतो.
येस.
दुसरी गोष्ट अशी की हा जो आमचा केव्हीकेचा प्रोजेक्ट आहे, ह्या प्रोजेक्टचं काम आहे A I C R P honeybee आणि पॉलिनेटर्स, म्हणजे भारतीय अनुसंधान परिषद जी आहे, कृषी अनुसंधान परिषद न्यू दिल्ली, त्याच्या अंतर्गत आमचं काम आहे की मधमाशीचं परागीभवनासाठी शेतकऱ्यांना वापर करायला लावणे.
हा
म्हणजे डाळिंब असेल, गोटकांदा असेल, सूर्यफूल असेल, तर हे जे काही केव्हीकेच्या रिलेटेड जेवढे काही तालुके जिल्हे आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना आम्ही मोफत प्रशिक्षण प्रोव्हाइड करतो.
हा
त्या प्रशिक्षणामध्ये विद्यार्थी असतील, महिला असतील, आदिवासी बेरोजगार तरुण तरुणी असतील, त्यानंतर महिला बचत गट असतील किंवा शेतकरी उत्पादक कंपनी असतील, यांना आम्ही मोफत प्रशिक्षण प्रोव्हाइड करतो. त्यानंतरनं आमच्या काही F P O National Dairy Development Board अंतर्गत आमच्या चालू आहेत, त्या अंतर्गत आपल्या तीन एफ पी ओ महाराष्ट्रामध्ये केलेले आहेत, गडचिरोली, सातारा आणि धुळे. तर त्या म मधमाशीसाठी स्पेशल केलेले आहेत आणि त्यांना आपण मधमाशीच्या पेट्या प्रोव्हाइड पण करतो आणि त्याच्यातून जो काही मध निघलेला आहे त्याचा आपण मार्केट लिंकेज करून करतो, शेतकऱ्यांना किंवा महिलांना देतोय. त्याच्यामुळं एक एंटरप्रिनरशिप डेव्हलप होते आणि त्याचबरोबर बऱ्याच लोकांना अर्निंग सोर्स म्हणून, बिझनेस म्हणून पण आपण ह्याचा वापर करतोय, असं आहे.
येस येस तुम्ही बऱ्यापैकी खूप छान माहिती सांगितली आणि काय यामधून शेतकऱ्यांचं पण अवेअरनेस वाढेल आणि मधमाशीबद्दलचा दृष्टिकोन सुद्धा बदलेल बदलेल.
Thank you sir. Yes,
तुम्ही या सगळ्या संदर्भात वेळ दिला त्याबद्दल सविस्तर माहिती सांगितली त्याबद्दल मनपूर्वक आभार.
thank you.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी the Highwayला सबस्क्राईब करा. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.